हॅलो, नमस्कार, कशा आहात? श्रावण चालू झालेला आहे. तुम्हाला आधी सर्वांना श्रावणाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपला पहिला सोमवार येतो श्रावणातला, त्यामुळे मी मुगाचं बिरडं करणार आहे. हे बघा, त्याला मी एक दिवस भिजत टाकले, दुसऱ्या दिवशी सकाळी बांधून ठेवले. परत रात्री मी त्याला पाण्यातून बांधले होते ते काढले, पाण्यात टाकले आणि त्याच्यावरती लोखंडाचा तवा ठेवला, त्यामुळे सालीवरती आल्यात आणि खाली राहिले ते. आता आज आपण याचं बिरडं करून घेऊया. मी तुम्हाला सकाळी मूग दाखवले होते, ते आता मी सोलून घेतलेत. हे बघा, मूग झालेत. इथे टोप ठेवलं आहे फोडणीला, आपल्याला गरम होण्यापर्यंत मी तुम्हाला फोडणी दाखवते. फोडणीला लसूण लागेल, 2 कापून घेतलेत, कढीपत्ता, कांदा, टॅमॅटो, हिंग, परत आपली हळद, लाल मसाला आणि तिखट मसाला. लाल मसाला आपण कलर येण्यासाठी वापरतो नेहमी, आणि हा आपला नेहमीचा मसाला आहे. आता आपला टोप तापलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आपण. बारीक आहे ना, त्यामुळे बारीक पडतं तेल त्याच्यामध्ये. आपण फोडणीला आता तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. थोडीशी लालसर झाली तर त्यात आपण हिंग टाकूया. आपले लसूण छानपैकी लालसर झालेली आहे, त्यात आपण थोडंसं हिंग टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, कापलेला कांदा टाकूया. व्यवस्थित कांदा आपण परतून घ्यायचा. व्यवस्थित कांदा परतून घेऊया. आता आपला कांदा झालेला आहे परतून व्यवस्थित. आता हे सोललेले जे मूग आहेत ते आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आपले मूग टाकून झालेत, व्यवस्थित ते परतवून घ्यायचे. थोडीशी हळद टाकूया. गॅस मोठा ठेवायचा थोडा वेळ.
व्यवस्थित गरम झाले का त्याच्यात आपण पाणी टाकायचं. व्यवस्थित आपण परतून घेतलेले आहे मूग. आता त्याच्यात आम्ही पाणी टाकूया आपण. हा मुगाचा बिरडा आमच्याकडे श्रावण महिन्यात आवर्जून सोमवारी करतात, त्यामुळे आज पहिला सोमवार म्हणून मुगाचं बिरडं बोलतात आमच्याकडे. मुगाचं बिरडं आज करणार आहोत. त्याची रेसिपी नीट बघून घ्या, तुम्हाला पण आवडले तर तुम्हीही करू शकता घरी, काही लागत नाही त्याला जास्त. आता व्यवस्थित आलेला आहे कड आपल्या मुगाला. आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा आपण मिरची पावडर कलर येण्यासाठी टाकायचं. त्याला व्यवस्थित कड येऊन द्यायचा. आधी आपलं लाल तिखट टाकून झालं आहे. आता त्याच्यावर कड पण आलेला आहे छान, त्याच्यात टमॅटो टाकून घ्यायचा. तुम्ही बोला यांनी सफेद मूग केले, पूर्णपणे साली काढल्या, तर आमच्याकडे साली काढलेलंच बिरडं खातात, त्यांना नाही आवडत साल असलेलं बिरडं खायला. किती एक तास गेला वाया <laughs> चोलेपर्यंत. बघा आता तुम्ही ही रेसिपी माझी व्यवस्थित. आपल्याला आता कड आलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण जो वाटण करतो तुम्हाला दाखवलेली आहे मी रेसिपी. हा वाटण आपण टाकून घ्यायचा. 1.5 चमचा भरपूर होईल त्याला, कारण ते सुकंच आहे तो. त्याच्यात मी काय पाणी वगैरे टाकत नाही. बघितले तुम्ही रेसिपी, नसेल बघितले तर तुम्ही बघून घ्या ती. ती व्यवस्थित आता कड आला त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि जवळ 10 मिनिटांनी ते बरोबर 10 मिनटं लागते त्याला शिजायला. तोपर्यंत आपण मध्ये मध्ये एकदा उघडून बघायचं, असं बारीक गॅस करून असं झाकण ठेवायचं. आता आपलं बिरड्याला व्यवस्थित कड आलेलं आहे छानपैकी आणि शिजलेलं पण असेल, कारण 5 मिनटं होऊन गेले त्याला, शिजत पण आलेलं आहे बघा. याच्यात आपण मीठ टाकायचं, परत झाकण लावून 2 मिनटासाठी ठेवून देऊया. चवीनुसार मीठ टाकूया. व्यवस्थित हलवून परत झाकण ठेवून आपण 5 ते 2 मिनटासाठी ठेवूया. आता आपण झाकण काढून बघूया. व्यवस्थित हलवून बघूया आपण शिजलंय का.
शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून गॅस बंद करूया. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करा. हे बघा, तयार आहे आपलं मुगाचं बिरडं, कोकण पद्धतीचं मुगाचं बिरडं. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी?